Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघाची माहिती देतो. फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six percent voting झालेलं आहे. यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल, एक दोन one two one to two percent यामध्ये वाढ होईल. विधानसभा मतदारसंघ आहे टू फोर्टी सेवन मोहोळमध्ये sixty point one six percent voting झालेलं आहे. दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे. दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दोन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एकवीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठा अठ्ठावन्न दशमलव डेसिमल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे. पंढरपूरमध्ये fifty eight point zero nine percent मतदान झालेलं आहे. असा फोर्टी टू सोलापूरमध्ये fifty seven point four six सत्तावन्न दशमलव छियालीस टक्के मतदान झालं आहे. जसं मी सांगितलं, यामध्ये दीड दोन टक्के आता वाढ होईल. तसेच फोर्टी थ्री माढामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये fifty nine point eight seven एकोणसाठ दशमलव सतासी टक्के मतदान मतदान झालेलं आहे. दोनशे चौवेचाळीस करमाळामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसष्ट पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे त्रेपन्न सांगोलामध्ये एकोणसाठ पॉईंट नऊ पाच एकोणसाठ दशमलव पंच्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे चौपन्न माळशिरसमध्ये सिक्स्टी पॉईंट टू एट साठ पॉईंट अठ्ठावीस टक्के मतदान झालेलं आहे. दोनशे पचपन्न फलटणमध्ये चौसष्ट दशमलव दशमलव दोन तीन sixty four point two three percent मतदान झालेलं आहे. दोनशे अठ्ठावन्न माणमध्ये fifty eight point four two अठ्ठावन्न पॉईंट बयालीस टक्के मतदान झालेलं आहे. असे फोर्टी थ्री माढामध्ये एकोणसाठ पॉईंट सत्तासी टक्के मतदान झालेलं आहे. प्रत्येक जागा मतदानची जी प्रक्रिया होती ते शांतने पार आम्ही पाडू शकलो. एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छियासीमध्ये एक मतदारनी ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता. जे आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलच्या यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बी यू आहे तो डॅमेज नाही झाला, पण तो कडसर झाला होता.
तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते पाणी वाणी टाकून ते आग विज- विझवला. तरीसुद्धा व्ही यू जे होता ते कटसर झाला होता, पण डॅमेज नाही झाला होता. जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्ही व्ही पॅट युनिट आहे त्या त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता, ते इंटॅक्ट होते. आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट्स आहेत, जे मत जे मतदान असते, जे वोट्स असते, ते सी यूमध्ये स्टोर्ड असते, कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते. तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास चारशे तीन लोकांनी मतदान केले होते. त्यांचे जे चारशे तीन मत आहेत ते सी यूमध्ये आणि व्ही व्ही पॅटचे ड्रॉपबॉक्समध्ये जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही. जे चारशे तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता, आधीच केला होता, त्यांचे मत व्यवस्थित आहे, ते सेफ आहे. हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला मी पोलिसच्या ताब्या ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायद्याप्रमाणे कारवाई होईल. आम्ही.